शिराळा विद्यमान आमदार करत आहेत फसवेगिरीचे राजकारण, 2024ला होणार पराभव. आमदार मानसिंगराव नाईक यांचे नाव न घेता शिराळा विधानसभा प्रमुख सम्राट महाडिक यांचा घणाघाती हल्ला. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शिराळा विधानसभा मतदारसंघात परिवर्तन घडवायचे आहे. यासाठी सदाभाऊ आपण सर्वांनी आमच्या डोक्यावर हात ठेवा, यश आपलेच आहे. कारण विद्यमान आमदार मानसिंगराव नाईक हे फसवेगिरीचे राजकारण करत असल्याचे आता वाळवा तालुक्यातील जनतेच्या नजरेत आले आहे. यामुळे येणाऱ्या 2024च्या निवडणुकीत त्यांचा पराभव हा नक्की असल्याचे शिराळा विधानसभा प्रमुख सम्राट महाडिक म्हणाले. ते कुरळप येथील 4.5 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांच्या लोकार्पण कार्यक्रमासाठी आले असता विठू माऊली मठातील हॉलमध्ये बोलत होते. यावेळी विधान परिषद आमदार सदाभाऊ खोत, भाजप जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील, व्ही पाटील, सरपंच डॉक्टर मदन शेटे सह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सम्राट महाडिक बोलताना पुढे म्हणाले की शिराळ्याचे विद्यमान आमदार हे मुंबईत अजितदादा यांना भेटून मी तुमच्याकडून आहे असे सांगतात, तर इकडे आल्यावर जयंत पाटील यांना मी तुमच्या सोबतच असल्याचे सांगत खोटे बोलून निधी आणत आहेत. अशा कोलंट्या उड्या घेणाऱ्या आमदारांचे राजकारण आता वाळवा तालुक्यातील जनतेला माहिती पडली आहे. यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव होऊन महायुतीचाच उमेदवार विजयी होणार असल्याचे सम्राट महाडिक म्हणाले.
पण आपण ह्या मतदारसंघात परिवर्तन घडवायचं आहे. भाऊ, तुम्ही फक्त पालक म्हणून आमच्या दोघांच्या डोक्यावर हात ठेवा. या ठिकाणी आपल्याला जे अपेक्षित यश आहे ते निश्चितपणाने मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण बघितलं, इथले जे विद्यमान आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी एक वेगळा खेळ मांडलेला आहे मतदारसंघामध्ये. जनतेला खोटं बोलून पुन्हा 2019ला आमदार झाले. आमदार झाले शरद पवार गटातून, जयंत पाटलांच्या आशीर्वादामुळे झाले. परंतु आज जर तुम्ही पेपर बघितले, टीव्ही चॅनल्स बघितले, बातम्या बघितल्या, तर काय दिसून येतो की ह्यांचा त्या माकड कोलाट्या उड्या घ्यायचं चालू आहे. इथं म्हणायचं मी जयंत पाटलांचा, दिल्ली मुंबईत गेलं की म्हणायचं मी अजितदादांचा, अजितदादांना खोटं बोलायचं की मी तुमचा उमेदवार तुमचा राष्ट्रवादीचा मी शिराळ्याचा असणार आहे, पण मला जयंत पाटील दबवतोय, मला जरा तुम्ही निधी दिला पाहिजे, असं फसवेगिरी करायची आणि म्हणून आणि अजितदादा खोटं बोलून निधी आणायचा.
हिथं आले की 48 गावात ह्यांचं काही नाही, जर स्वतः उभारले तर डिपॉझिट जप्त होईल. मग जयंत पाटील साहेबांनी इथं आले की त्यांच्या कार्यकर्त्यांजवळ जाऊन म्हणायचं की मी साहेबाचाच आहे, मी काय कुठे गेलेलो नाही. जयंत पाटलांना म्हणायचं मी तुमचाच आहे. आणि ह्या ठिकाणी अशी फसवेगिरीचं राजकारण चालू आहे. ही जनता काय ही नाही मला सांगा, सगळं कळतं जनतेला, सगळं कळतं, कार्यकर्त्यांना सगळं कळतं. वाळवा तालुका तर तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक घरात सहकार्य, प्रत्येक घरात राजकारण आहे. या ठिकाणी लोकांनाही कळून चुकलेलं आहे की आपण ज्यांना आमदार केलं त्या फसवेगिरीचं राजकारण करतायत आणि त्यांनाही कळून चुकलेलं आहे. त्यामुळे येत्या 2024च्या निवडणुकीमध्ये ह्या आमदारांचा पराभव झाल्याशिवाय राहणार नाही, ही जनता धडा शिकवणार आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी परिवर्तन निश्चित आहे.